नमस्कार मित्रांनो, तर चला बघू आपण पुढची रेसिपी.
पहिल्यांदा करून घेते मी चपात्या. चपात्यानंतर मी मशरूमची भाजी करणार आहे. त्यासाठी मी दोनशे ग्रॅम मशरूम घेतले आणि ते आपल्याला आता पाण्यात बुडवून ठेवायचे, म्हणजे त्याची माती पूर्ण निघून जाते. तर हे दहा पंधरा मिनिट मी पाण्यात ठेवलं आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं. स्वच्छ धुवून त्याचे उभे काप करून घेतले. आणि आता त्यासाठी मला आलं, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली. आणि आता मी दोन कांदे मीडियम साईजचे मोठे मोठे तुकडे करून एका भांड्यात चॉपरमध्ये मी बारीक करणार आहे, कारण आपल्याला बारीक कांदा कापलेला हवा आहे.
कांदा अगदी बारीक.
तुम्ही चाकूनी बारीक केलं तरी चालेल. ह्याच्यात मस्त बारीक झालं आहे आपलं कांदा. हे पहा, खूप सुंदर पाहिजे तसं आपल्याला बारीक झाला आहे. तर आता घेणार आहे मी टोमॅटो दोन आणि तेही मी असंच बारीक करून घेणार आहे. टोमॅटोही बारीक झालेत आपले, काढून घेणार आहे. आणि हे आहे तीन चमचे दही मी गाळणीत ठेवलं होतं पाणी निपटण्यासाठी. पाणी निघाल्यानंतर मी दह्यामध्ये घातले लाल तिखट, धने जिरे पावडर, हळद, घरचा मसाला आणि किचन किंग मसाला. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दह्यामध्ये अगदी एक जीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मी कढईत तेल घेतले हवं तसं, जिरे टाकले, तमालपत्र, एक हिरवी वेल वेलची आणि कांदा. आपल्याला कांदा थोडासा कलरवर येईपर्यंत भाजायचा आहे, म्हणून मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेतले की लवकर भाजला गेला पाहिजे कांदा. त्याच्यानंतर मी टाकले हे वाटलेलं आलं, लसूण आणि हिरवी मिरची, तेही आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची. हे व्यवस्थित भाजल्यानंतर मी हे पावडर मसाले दह्यामध्ये मिक्स केलेले तेही टाकून घेते आणि तेही चांगलं एक ते दीड मिनिट तेल सुटेपर्यंत भाजून घेतले. त्याच्यानंतर टाकले मी टोमॅटो, तोही आपल्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि आत्ता घालते मी मशरूम. मशरूम आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे त्याच्यात हवं तसं पाणी. मी पहिलं मसाल्याचं भांडं मिसळून पाणी टाकून घेतलं आणि नंतर हवं तसं पाणी टाकले. उकळी आल्यानंतर मी मीठही टाकून घेतले. मस्त भाजी झाली आपली, खूप सुंदर सुगंध सुटला आहे भाजीचा. आणि आता आपल्याला ती पाहिजे तशी, जसं पाणी पाहिजे आपल्याला पातळ घट्ट तसं आपण ठेवू शकतो. भाजी झाल्यानंतर म्हणजे किंवा शेवटी शेवटी भाजीच्या तुम्ही साखरही चवीप्रमाणे घालू शकता. दह्याचं आणि टोमॅटोचं बॅलन्स बसण्यासाठी तुम्ही थोडीशी साखर ही घालू शकता. तयार आहे आपली मशरूमची.